आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख. धुळे शासकीय गुलमोहर विश्रामगृह कॅश प्रकरणावर पोलिसांच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत धुळे न्यायालयामध्ये पोलिसांच्या भूमिकेविरोधात धुळे शहराचे माजी आमदार तथा ठाकरे गट शिवसेनेचे नेते अनिल गोटे यांनी याचिका दाखल केलेली होती आणि या याचिकेवर न्यायालयाची सुनावणी पार पडली असून न्यायालयानं गोटे यांच्या बाजूनं विचार करत कलम तीनशे आठ खाली खंडणी गोळा करण्याच्या कलमाखाली गुलमोहर प्रकरणी दखलपात्र गुन्हे दाखल करा असे आदेशित केले आहे. या संदर्भात माजी aamdar Anil Gote यांनी माहिती दिली आहे. धुळे न्यायालयात भारतीय न्याय संहितेच्या कलम दोनशे दहा तसेच एकशे त्र्याहत्तर आणि अन्य कलमाखाली अर्ज दाखल केला होता. सदर अर्जावर रितसर सुनावणी होऊन माननीय न्यायालयानं दिनांक सव्वीस जून दोन हजार पंचवीस रोजी दखलपात्र गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले होते. धुळे पोलिसांनी माननीय न्यायालयाच्या आदेशाचं पालन न करता एक कोटी चौऱ्याऐंशी लाख चौऱ्याऐंशी हजार दोनशे रुपयांच्या गुन्हा प्रकरणातील मुख्य आरोपी किशोर काशीनाथ पाटील यास माननीय जिल्हा आणि सत्र न्यायालयाचे अतिरिक्त न्यायाधीश क्रमांक पाच यांच्या न्यायालयात रिव्हिजन अर्ज दाखल करून माननीय मुख्य न्यायदंडाधिकारी यांनी दिलेल्या आदेशास आव्हान दिले होते. न्यायालयानं सदर अर्जावर सुनावणी घेतली. त्यात जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट देवेंद्र तवर यांनी सरकारची बाजू न घेता आरोपीचीच बाजू घेऊन माननीय अतिरिक्त न्यायालयात आरोपीच्याच बाजूने युक्तिवाद केला असल्याचं देखील गोटे यांनी आरोप केलाय. सरकारी वकील देवेंद्र तवर यांनी माननीय न्यायालयासमोर आरोपीला मदत करण्याच्या घेतलेल्या भूमिकेविरुद्ध गंभीर आक्षेप नोंदवले.
या सरकारमध्ये प्रशासनामध्ये इतकं अधपतन झालं आहे की सरकारी वकिलांनीच आरोपींची वकिली केली. केस काय आहे? महाराष्ट्र सरकार विरुद्ध किशोर काशीनाथ पाटील आणि राजकुमार मोगले. सरकारी वकिलांनी या आरोपींना कशी चुकीची कलमं लावतायत आणि आरोपींना कसा त्रास होतो हेही सांगितलं. कलम एकसष्ट दोन म्हणजे एकशे वीस ब जुना, त्यानंतर दोनशे तेहतीस खुला पुरावा ग्राह्य धरणे, दोनशे अडतीस अपराधाच्या बचावासाठी अपराधाचा पुरावा नष्ट करणे म्हणजे C C T V footage नष्ट केल्याचे, दोनशे अपराधाच्या बचावासाठी अपराधाचा पुरावा नाहीसा करणे, दोनशे एकोणचाळीस अपराधाची माहिती देणे, कायद्याने बंधनकारक असताना माहिती देण्यास टाळाटाळ करणे, दोनशे एक्केचाळीस इलेक्ट्रॉनिक पुरावा नष्ट करण्यास मदत करणे, दोनशे एकोणपन्नास अपराधाला आसरा देणे आणि तीनशे आठ खंडणी गोळा करणे या तीनशे आठमध्ये जन्मठेप आहे. माझी काय भूमिका असेल, कोर्टाची काय भूमिका असेल ते माझी भूमिका आहे.
नाही नाही ज्यावेळेस इथं हे लोक आलेले होते, तुम्ही तिथे तिथं वाटतं.
अहो, आम्हाला बोललं पाहिजे त्यांनी आयडेंटिफाय करायला. आम्ही सांगू ना कुठल्या डिपार्टमेंटचा माणूस आहे.
एम फॉर महापालिका.
एम फॉर महापालिका, आर फॉर रेशन दुकान.
ऐंशी लाख.
काय सरकारला करायचं नाही आहे, सरकार दाबून टाकायचं आहे. आम्ही दबू देणार नाही.
मुख्य संपादक जतीन बोरसे. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.